काही डाएट प्लॅन तुम्हाला उपाशी ठेवतात. म्हणजे काय, तुम्हाला सांगतात हे आमचं एक चार हजार रुपयाचा डब्बा घ्या, याच्यामध्ये पावडर आहे. काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या दोन चमचे पावडर घ्यायची, त्याचा शेक बनवायचा आणि उठल्या उठल्या प्यायचा, आणि भूक लागली की जेवायचं. मग काय होतं, भूक लागते चार वाजता, मग तुम्ही चारला जेवता. म्हणजे इफेक्टिव्हली काय झालेलं आहे की दोन जेवणापैकी एक जेवण तुमचं स्किप झालं, आता दोन चमचे पावडरवर राहता आणि एकदा जेवता, मग कॅलरीज कमी होतात. महिन्याभरात एक किलो वजन कमी, साडेचार हजार रुपये गेलेले असतात. तुम्ही बरं वाटतं तुम्हाला आपलं वजन कमी झालं. पुढच्या महिन्यात दुसरा डब्बा, पुन्हा एक किलो वजन कमी होतं. तिसऱ्या महिन्यात प्रॉब्लेम होतो, घरी पाहुणे जेवायला आलेले असतात, बायकोने पुरणपोळ्या केलेल्या असतात, आंब्याचा रस असतो, कांद्याचे भजे केलेले असतात, चांगले वास येत असतात घरामध्ये, आणि पाहुणे काय करतात, मस्त खातात, त्यासाठीच आलेले असतात ते. आणि त्यावेळेला तुम्ही काय करता, दोन चमचे पावडर घेऊन त्याचा शेक बनवून पित असता. तेव्हा तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो की आयुष्य असं असू शकत नाही. लोक आंब्याचा रस खातात, पुरणपोळी खातात, आणि मी काय करतो, शेक पितो. जेव्हा तुमच्या हे तुम्हाला ज्ञान होतं तेव्हा तुम्ही डब्बे बाजूला करता. डब्बे बाजूला केले की ते नऊ हजार रुपये गेले, पुन्हा वजन जागच्या जागी येऊन थांबतं. हा प्लॅन फसतो. काही डाएट प्लॅन खूप अवघड असतात. तुम्हाला सांगतील पंचवीस ग्रॅम तांदूळ खा, सत्तेचाळीस ग्रॅम सफरचंद खा, असं काय काय सांगतात. तर हे तुम्हाला काही करणं शक्य नसतं. काही डाएट प्लॅन खूप महागडे असतात. तर एका वेळेला तुम्ही डायटिशियनकडे गेलात तर एक लाख रुपये घेतात. आता एक लाख रुपये देऊन जर वजन कमी नाही झालं तर कोणत्या तोंडाने इथे येऊन सांगणार पुन्हा की मी एवढा मूर्ख आहे, एक लाख रुपये गेले आणि काहीच झालं नाही वजन कमी. काही डाएट प्लॅनमध्ये सारखं गायडन्स घ्यावं लागतं. कुठेतरी त्या मॅडम मुंबई, दिल्ली, पुण्यात बसलेल्या असतात, त्या-, त्यांना तुम्ही काही खायचं तर फोन करायचा असतो की मॅडम आता चॉकलेट खाऊ का? मॅडम म्हणतात आता चॉकलेटची वेळ नाही, काकडीच्या दोन फोडी खा म्हणतात. तेव्हा तुम्हाला कळतं की अरे मला स्वातंत्र्य माझं एवढं राहिलं नाही की एक एक मी चॉकलेट खाऊ शकत नाही मनाने माझ्या. असे डाएट प्लॅन फसतात. काही डाएट प्लॅन असे असतात की नॉनव्हेज खाणाऱ्या माणसाला म्हणतात की सगळं सोडून द्यायचं, आता वेगन व्हायचं एकदम. काही वेळा असं सांगतात शाकाहारी लोकांना की सकाळ दुपार संध्याकाळ चिकन मीट फिश खायचं म्हणतात. आता असं जर डाएट प्लॅन असला तर तो किती दिवस चालणार आहे? महिना दोन महिने चालतो, नंतर तो बंद होतो. म्हणजे डाएट प्लॅन फेल होण्याचे अनेक कारणं आहेत, पण खरं कारण तुम्हाला सांगतो. बऱ्याच वेळा खरं कारण आपल्याला ऐकायला आवडत नाही. खरं कारण असं आहे की तुम्हाला असं वाटतं की तुमचं वजन दीक्षित सरांनी कमी करावं. पुष्कळ लोकांनी मनातल्या मनात विचार पण करायला सुरुवात केली की उद्यापासून दीक्षित सर आपल्यासाठी पळतायत चार किलोमीटर. असलं मी काही करणार नाही आहे, मी फक्त रस्ता दाखवणार आहे, चालायचं तुम्हालाच आहे.
कारण तुमच्या वजनाची जबाबदारी जर तुम्ही घेतली तरच ते कमी होणार आहे, दुसऱ्यावर जबाबदारी सोपवून कधीही होणार नाही, हे लक्षात ठेवा. ज्या समाजामध्ये वस्तू विकत घेणारे मूर्ख लोक आहेत त्या समाजामध्ये विकणारे शहाणे असणार, हे लक्षात ठेवा. कोणी तुम्हाला पट्टे विकेल, कोणी यंत्र विकेल, कोणी पावडर विकेल, कोणी काय विकेल आणि पैसे तुमच्याकडनं लुबाडतील. मी अतिशय निराश झालो होतो की आपलं वजन काही कुठल्याही प्रकारे कमी होणार नाही. मला वाटलं वजन कमी करायचा एवढाच एक मार्ग असेल. आता आता तुम्हाला सगळ्यांना हसू आलं, हे काय मूर्खपणाची गोष्ट आहे, असं कधी होणार आहे का? पण मग हे काय, याला आम्ही म्हणतो लायपोसक्शन किंवा बॅरिएट्रिक सर्जरी. लायपोसक्शन म्हणजे तुमच्या पोटात आम्ही पाईप घालतो आणि चरबी काढतो बाहेर. एका लिटरला दहा हजार वीस हजार भाव असतो. काही लोक मरतात सुद्धा ऑपरेशनमध्ये. काही लोकांचं बॅरिएट्रिक करतो म्हणजे काय, तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर ज्या पिशवीत जातं त्याला जठर म्हणतात. त्याची कॅपॅसिटी तुमची असते वीस पोळ्यांची, तुम्ही खाऊन खाऊन कमवलेली असते, तुमचा तोंडावर कंट्रोल नाही. मग आम्ही काय करतो, तुमचं जठर कापून टाकतो आणि त्याची कॅपॅसिटी चार पोळ्यांची करून ठेवतो. मग काय होतं, किती खावासं वाटलं तर चार पोळ्याच्यावर खाताच येत नाही, कारण आता पिशवीच लहान झालेली आहे. काही लोकांना आम्ही बायपास करतो. म्हणजे काय, अन्न जर ला जठरातून लहान आतड्यात गेलं तर ते पचतं आणि अंगी लागतं. मग काय करायचं, ते लहान आतड्यात जाऊच द्यायचं नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात पाठवायचं. म्हणजे असं खायचं आणि तसं बायपास. असं वजन कमी करायला कोणाला आवडेल का? कोणालाही आवडणार नाही. त्यामुळे हे चित्र आणि हे चित्र या दोन्हीमध्ये गुणात्मकदृष्ट्या काही फरक नाही, हे लक्षात घ्या. तेव्हापासून मी विचार करत होतो की कोणता डाएट प्लॅन सक्सेसफुल होईल, कोणत्या डाएट प्लॅनला यश मिळू शकेल. तर त्याच्यामध्ये काही गुणधर्म असावेत. पहिला, एकही पैसा लागू नये त्याला, कारण आयुष्यभर काय कोणी पैसे खर्च करणार नाही आहे. दुसरं, डॉक्टर लागू नये, एक्सपर्ट लागू नये, कारण एक्सपर्ट म्हटलं की एक्सपर्टाईज आलं, एक्सपर्टाईज आलं की फी आली. तिसरी गोष्ट, कोणतंही मशीन विकत आणावं लागू नये. चौथी गोष्ट, कुठलंही न्यूट्रिशनल सप्लिमेंट बाजारातून डब्बा डुब्बा आणावं लागू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आयुष्यभर तुम्हाला ते आनंदाने करता आलं पाहिजे, मन न मारता आयुष्यभर करता आलं पाहिजे. तर काय होईल, तो डाएट प्लॅन राहणार नाही, ती तुमची लाईफस्टाईल होऊन जाईल. आणि लाईफस्टाईलच सक्सेसफुल होऊ शकते, डाएट प्लॅन सक्सेसफुल नाही होऊ शकत. तर अशा एखाद्या जीवनशैली बदलाच्या मी शोधामध्ये होतो आणि सुदैवाने माझ्या मला डॉक्टर जिचकरांचं लेक्चर एका मित्राने आणून दिलं यूट्यूबवर. त्यांनी म्हणाला की हे लेक्चर ऐकून पहा.
आणि ते लेक्चर जे त्या लेक्चरमध्ये जिचकारांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यांनी काय सांगितलं, त्यांनी एक साधा सोपा सल्ला दिला. ते म्हणाले, तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर दिवसात दोन वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी नाही तर पाणी पिण्यासाठी. इतका साधा सोपा सल्ला होता. मी ते व्याख्यान पाच सहा वेळा ऐकलं. मी म्हटलं, जिचकार असं म्हणतात का कमी खा, तसं म्हणत नाहीत. गोड खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. नॉनव्हेज खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. तेल तूप खाऊ नका तसंही म्हणत नाहीत. मग काय म्हणतात, फक्त दोन वेळा जेवा, मध्ये काही खाऊ नका, पाणी प्या मध्ये फक्त. मला खूप आश्चर्य वाटलं, तुम्हालाही वाटलं असेल की असं कसं काय होणार, कारण नियम काहीच नाही. नियम काय, फक्त दोन वेळा खाणे एवढाच नियम आहे महत्त्वाचा, बाकी कुठले नियम महत्त्वाचे नाही आहेत. माझा काही विश्वास बसला नाही. पण मी असा विचार केला की आता सगळे प्रयोग आपले फसलेच आहेत आणि डॉक्टर जिचकारांसारखा विद्वान माणूस काही सांगत असेल त्याच्यामध्ये काही ना काही तथ्य नक्की असणार. म्हणून मी प्रामाणिकपणे म्हटलं, हा तीन महिने आपण प्रयोग करून पाहूया. तीन महिने मी प्रामाणिकपणे प्रयोग केला आणि आश्चर्यकारक त्याचे बदल मला दिसले. माझं वजन आठ किलो कमी झालं, पोटाचा घेर दोन इंच कमी झाला, माझा उत्साह वाढला आणि हे सगळं तीन महिन्यामध्ये घडलं फक्त. तेव्हा मला विश्वास बसला की खरंच डॉक्टर जिचकार जे सांगतायत त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि अतिशय प्रभावी हा उपाय आहे. आणि मग त्यानंतर मी काय केलं, दिसेल त्याला सांगायला सुरुवात केली. मग विद्यार्थी असो, माझे सहकारी असो, नातेवाईक असो, दिसेल त्याला सांगायचो. माझी अवस्था अशी झाली होती की रस्त्यावर एखादा अनोळखी माणूस मला दिसला पोट सुटलेला, मी त्याच्या मागे पळत जायचो आणि त्याला पकडायचो. आणि असं तुमच्या इथे आता घडणार आनंदनगरमध्ये, कारण तुम्ही आता मी सांगितलेलं करणार. तीन महिने केले की तुमचं पोट कमी होणार, तुमचं पोट कमी झालं की तुम्ही पोटवाल्या लोकांना शोधणार आहात. आता डॉक्टर जिचकारांचं व्याख्यान तुम्ही ऐकाल कदाचित, माझं मी सांगितलं होतं की डॉक्टर जिचकारांच्या व्याख्यानावरनं मी प्रेरणा घेतली, तुम्ही त्यांचं पण ऐकाल. तर एक लक्षात घ्या की एक महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी अशी आहे की आज जिचकारांचं व्याख्यान कशाकरता ऐकायचं, त्यातून प्रेरणा घेण्यासाठी ऐकायचं. पण तांत्रिक ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही डिटेल्स आहेत, ते मी सांगतो ते ऐका. कारण त्यावेळेला जिचकारांनी सांगितलं त्यावेळेच्या टेक्नॉलॉजीच्या आधारे सांगितलं होतं. आता गेल्या बारा पंधरा वर्षामध्ये टेक्नॉलॉजी खूप बदललेली आहे. जिचकारांनी जे जे सांगितलं ते आम्ही सगळं त्याचे प्रयोग करून पाहिले, त्याच्यातून जे सिद्ध करता आलं तेवढंच आम्ही तुम्हाला सांगतोय. त्यामुळे जिचकारांचं भाषण ऐका प्रेरणा घेण्यासाठी आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी, वेट लॉस आणि diabetes साठी मी सांगतो ते ऐका. मी जिथे कुठे कॉन्ट्रोव्हर्सी असेल की जिचकार एक म्हणतात आणि मी एक म्हणतो, तेव्हा माझं ऐका. कारण का की त्याला सायंटिफिकली आम्ही आता नवीन आयाम दिलेला आहे.